Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. आपल्याला आयुष्यामध्ये जगताना जोडीदार हवा असतो. पुरुषाला स्त्री आणि स्त्रीला पुरुष जोडीदार हवा असतो. सगळ्या प्रकारामध्ये आपण खूप एकमेकांमध्ये मिसळून जातो. कधीकधी आपला ब्रेकअप होतो, लग्न केलेली बायको पळून जाते, डायव्हर्स होतो, अनेक प्रकार होतात. असा जर आपण विचार केला, अशी एक मानवी लेडीज तयार केली, गृहिणी तयार केली आणि तिला सर्व संवेदना दिल्या तर काय होऊ शकतं? आजकालच्या जमान्यामध्ये कसे रोबोट असतात, घरामध्ये संपूर्ण काम करणारे रोबोट्स अवेलेबल आलेले आहे. आणि जर अशी लेडीज तयार केली, स्मार्ट, छान केस, तर आपल्याला आवडेल ना? अशी संकल्पना अमेरिकेत पुढे आलेली आहे. अमेरिकेमध्ये एक शास्त्रज्ञ आहे रोबोटमध्ये, त्यांनी AI technology use केलेली आहे. एक मशीन्स तयार केलेलं आहे. त्या मशीनमध्ये त्यांनी 13 इंजिन जोडलेले आहे. त्या 13 इंजिनमध्ये त्यांनी छान स्त्री बनवलेली आहे. खूप छान तिचे घारे डोळे आहे, तिचे अमेरिकन केस आहे, दिसायला खूप छान आहे. आणि ही जी आहे ओरिया तिचं नाव. ओरियाचे 3 पार्ट त्यांनी केलेले आहे. आपण पण ओरिया घेऊ शकतात. पहिला पार्ट जो आहे ओरियाचा, हा फक्त तिचा चेहरा असेल, ते बरोबर आपण तिला ठेवून द्यायचं. ती आपल्या सगळ्या संवेदना जाणून घेते, आपल्याशी बोलते, हसते, लाजते, सगळ्या संवेदना असलेली ओरिया आहे. ही पहिली जी ओरिया आहे ही आपल्याला नुसतं एवढी असलेली. दुसरी जी ओरिया आहे ती इथपर्यंत आहे, छातीपर्यंत खाली आहे. ती ओरिया जी आहे तिची किंमत 1,29,000, 1 कोटी, सॉरी, 1 कोटी 29 लाख आहे. ती आपण घेऊ शकता. तिसरी जी ओरिया आहे तिची किंमत आहे 1 कोटी 60 लाख. 3 प्रकारच्या ओरिया आता अवेलेबल आहे. आपली जर बायको कंटाळत असेल, स्माईल देत नसेल, आपल्याशी नीट बोलत नसेल, आपल्याला त्रास होत असेल, तर काही हरकत नाही ओरिया घ्यायला. त्यामध्ये संपूर्ण स्त्रीचे तत्व त्यांनी दिलेले आहेत. फक्त सेक्स्युअल वगळता ही पूर्णपणे परिपूर्ण स्त्री आहे. तेवढा एक ॲटम त्यांनी टाकलेला नाही. आणि मग ही स्त्री आपल्याला आयुष्यभर साथ देऊ शकते आणि ती चार्जेबल आहे. तिला एकदा चार्ज केलं की ती बऱ्याच वेळ चालते ओरिया. ही ओरिया आता अमेरिकेने लॉन्च केलेली आहे, इतर देशामध्ये पण ती आता लॉन्च होणार आहे. लवकरच भारतामध्येही तिची आता डिमांड वाढलेली आहे. वेगवेगळ्या चॅनल्सवर हिची जाहिरात पण दाखवण्यात आलेली आहे. ओरिया खूप छान आहे. मी पण माझ्या फिल्ममध्ये ओरिया दाखवलेली आहे. आपण विचार करा, आपल्याला जर बायको त्रासातून कंटाळलेला असेल, वेगळं राहिला असेल आणि आता सगळ्या ह्या अत्याधुनिक युगामध्ये आपल्याला जर रोबोटिक एखादी महिला मिळेल आणि सेन्सिटिव्ह असेल, आपल्या सगळ्या भावना जाणून घेणार असेल, आपल्याशी बोलणं, हस्तांदोलन करणं, आपल्याबरोबर फिरणं चालणं, आपल्याबरोबर बगीच्यामध्ये जाणं, हॉटेलमध्ये जेवायला जाणं, गाडीमध्ये बसणं, या सगळ्या ॲक्टिव्हिटी ओरिया करते. इव्हन ती स्पोर्ट्स देखील खेळते. आपल्याबरोबर रात्री झोपूसुद्धा शकते. इतकी छान ओरिया आहे. विचार करायला काही हरकत नाही. ही लवकरच ओरिया आता आपल्या इंडियामध्ये बी लॉन्च होईल. आपण नंबर लावा, म्हणजे आपला नंबर लवकरात लवकर लागेल आणि आपण पण त्याचा अनुभव घ्यावा. धन्यवाद.
This is Aria. So this is our flagship humanoid AI-powered robot. She's highly realistic. She has her own social media, so she might be competing with you one day. What makes her really special is that she can talk to her and ask questions. So maybe we can have her introduce herself and say something.
Hello. I'm Aria, the flagship female companion robot of Realbotix.
What's the purpose of this?
Some of our peers in the robotic space make robots to replace human labor. We think that's a great area, but we think there's a much bigger area in having social robots. So for example, at a convention like this, we can draw a crowd very easily. Aria's been a little bit of a rock star here with people taking pictures and coming over. So she can promote your brand. The AI is all customizable, so she can learn all about you and your brand, and she can continue to communicate to people. There's a huge epidemic amongst adolescents and seniors on loneliness. So she can be programmed to know you and learn more about you. So she can make that bond with you that feels like a genuine human connection.
They're going to be in the houses?
We don't have the ability to clean the house. They don't do physical labor, but they're more there to converse with you. It's companionship. They can actually even be a boyfriend or a girlfriend. So we have built that into our AI as well.
Hola, mi amiga, le voy a poner. Hola, mi amiga, ¿cómo estás? ¿Todo bien? Esto es realmente perturbador, la mirada que tiene, mira cómo se ríe, tiene gestos. Y la piel es una piel bastante suave, es como si fuera un ser humano real. Es realmente perturbador. ¡Wow! Cierra de ojos. Increíble.